इथं मिळणाऱ्या सुख सोयी सुविधाबद्दल चर्चा व्हावी म्हणून बैठकीचं प्रयोजन केलं. पण ही नवीन इमारतही बघितली पाहिजे आणि याच्यात काय कामं शिल्लक आहेत, काय प्रगतीपथावर आहे त्याची चर्चा माहिती घ्यावी म्हणून या ठिकाणी आम्ही आलो. लोह्याच्या ग्रामीण रुग्णालयाचा आढावा सगळा घेऊन त्यानंतर आपल्या कंधारच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आम्ही जाऊन तिथलाही आढावा घेणार आहोत. या बैठकीला उपस्थित उपविभागीय अधिकारी संघावर मॅडम, शल्यचिकित्सक डॉक्टर बोचेकर साहेब, कार्यकारी अभियंता श्री गलदर साहेब, राष्ट्रवादीचे आमचे प्रदेशचे नेते ॲडव्होकेट मुक्तेश्वररावजी धोंडगे, माजी सभापती आनंदराव पाटील, माजी नगराध्यक्ष स्वप्नील पाटील लुंगारे, चेतन भाऊ केंद्रे, या रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर कदम साहेब, आपले इंजिनियर पाटील साहेब, सर्व माझे सहकारी मित्र, सर्व पत्रकार बंधू, इमारतीचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. मे एंडपर्यंत ही इमारत पूर्ण होईल अशा गतीनं सुरू आहे, पण साधारणतः 10 जून 15 जूनपर्यंत यात कुठलंही काम शिल्लक राहणार नाही. मी मनापासनं बांधकाम खात्याचं आणि आरोग्य विभागाचं दोघांचंही कौतुक एवढ्यासाठीच करतो की या इमारतीचं अंदाजपत्रक करताना सगळ्या सुखसुविधा ज्या लागणार आहेत त्याचा समावेश करून केला. त्यामुळं नाहीतर होते अनेक वेळेस बांधकाम खातं आपली इमारत बांधून मोकळं होते आणि मग आरोग्य खात्याच्या लोकांची धावपळ होते की कॉटच नाही, टेबल नाही, चेअर नाही, ऑक्सिजन नाही. तर अशा पद्धतीची बिल्डिंग नांदेड जिल्ह्यात तरी ही पहिलीच आहे, मराठवाड्यात कदाचित पहिलीच असावी. 70 पदाला मान्यता देखील मिळालेली आहे. यापूर्वी आरोग्य खात्यानं प्रस्ताव पाठवला होता. मी विधानसभेत नव्यानं पुन्हा प्रवेश केल्याच्या नंतर माझे मित्र आदरणीय प्रकाश आबिटकर साहेबांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्यांनी 70 पदाला मान्यता आपल्या इथं दिली. ती पदं भरण्याची कारवाई देखील सिव्हिल सर्जन साहेब, कलेक्टर साहेब, त्यांची काही 2-3 लोकांची कमिटी आहे, त्यांच्या मार्फत ती सगळी पदं भरल्या जातील. आणि मला असं वाटतं की जूनमध्ये आपल्याला या इमारतीचा शुभारंभ करता येईल. मी तसं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मे महिन्याची विनंती केली होती.
पण आपलं पूर्ण काम झाल्याशिवाय याचं उद्घाटन करू नये या मताचा मी आहे. 10-15 दिवस लांबलं तरी हरकत नाही. आणि तेव्हा मला फडणवीस साहेब हे पण म्हणाले की एवढ्या तीव्र टंचाईमध्ये किंवा तीव्र उन्हामध्ये आपण असे कार्यक्रम टाळले पाहिजे, पण एखाद्या आमदाराने आग्रह केल्यावर कोणी नाही म्हणत नाही. पण ठीक आहे, योगायोगानं 15 जूनपर्यंत आपली इमारत पूर्ण व्हायला लागेल आणि पूर्ण व्यवस्थेसहित ही इमारत बांधकाम खात्याकडून आरोग्य खात्याला हस्तांतर होईल आणि तेव्हा चांगलं एक सुसज्ज रुग्णालय या ठिकाणी सुरू होईल. आता इथं सुविधा देणाऱ्या डॉक्टरांना इथं आज बोलून उपयोग होणार नाही, पण मी खाली बोलणार आहे त्यांना. लोह्याचा अनुभव खूप वाईट आला, आता कंधारचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे, त्याचं कथन करायची आवश्यकता नाही. परंतु इमारतीचं उद्घाटन आणि उद्घाटन झाल्याच्या नंतर लागलीच सेवा या सगळ्या गोष्टी आपण सुरू करतोय. उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयाचं जवळपास काम संपलेलं आहे, थोडंफार काही मध्ये गोष्टी राहिल्या, तेव्हा एकदाच उपविभागीय अधिकारी यांचं कार्यालय आणि ग्रामीण रुग्णालय या दोन्ही इमारतीचं उद्घाटन आपल्याला ठेवता येईल. मला वाटते बाकी इथं काही वेगळं बोलण्यासारखं नाही, पण ही बिल्डिंग पाहिली पाहिजे, काम कुठपर्यंत आहे, कामाचा दर्जा कसा आहे. आता कामाचा दर्जा तपासायला तर ती टेक्निकल लोक आहेत, पण आम्हाला जे काही अनुभवातून थोडंफार कळते ते आम्ही सूचना करतो. तर काम चांगलं दर्जेदार व्हावं ही देखील या निमित्ताची भावना आहे. आपण सगळेजण आलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
जूनपर्यंत 15 जूनपर्यंत म्हणतो आपण, आणि पाण्याची व्यवस्था नाही.
पाण्याची व्यवस्था परमनंट केली जाईल. आम्ही आत्ताच वर चर्चा केली आणि जी पाईपलाईन आपण शहरासाठी करणार आहोत त्या पाईपलाईन, कारण इथं बोरला वगैरे पाणी देऊन उपयोग नाही, लोह्याला तोच प्रॉब्लेम झाला आणि कंधारला देखील होऊ नये. मला वाटते स्टोरेज पण खूप मोठं आहे, खाली किती 1 लाख 1.5 लाख स्टोरेज खाली आहे आणि 80,000चं वर आहे, म्हणजे वरच्या पत्त्यावर. त्यामुळं स्टोरेज पण व्यवस्थित अतिशय करून ठेवलेलं आहे. पाईपलाईनद्वारे याच्या पाण्याची व्यवस्था होईल.
साहेब, लोह्याला एवढी मोठी उपजिल्हा रुग्णालयाची इमारत बांधल्या गेली, परंतु ज्या पद्धतीनं सुविधा पाहिजे त्या पद्धतीने सुविधा नाहीत आणि कंधार शहरामध्ये एवढी मोठी सुसज्ज अशी इमारत उभारलेली आहे. भविष्यामध्ये या इमारतीमधून किंवा या रुग्णालयामधून रुग्णाला चांगल्या प्रकारचे उपचार मिळतील यासाठी तुम्ही का कशा पद्धतीने प्रयत्न करणार?
प्रयत्न काय, याचं उत्तर खरं तर सिव्हिल सर्जनना द्यायला पाहिजे. पण मी लोकप्रतिनिधी म्हणून पाठपुरावा करतोय.
लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काय?
लोह्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या, आता आम्ही वर पाहायला गेलो आणि या राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेबांचा फोन आला. आम्ही मिटिंगमध्ये केला होता, ते एका बैठकीत होते. पण एवढा कार्यतत्पर मंत्री या निमित्तानं मिळालेला आहे आणि मला खात्री आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये आरोग्य खात्यामध्ये चांगल्या सुधारणा होतील. मी या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्यामध्ये पूर्ण लक्ष घालेन आणि चांगल्या सुविधा, आज लोह्याला आम्ही बैठक घेतली, चांगल्या सुविधा मिळावा म्हणून. ज्यांना कोणाला आम्ही थोडंसं नरम गरम चर्चा केली असेल तरी कोणाचं वैयक्तिक काहीच नाही, पण सुविधा मिळाल्या पाहिजे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि निश्चित सिव्हिल सर्जन आपल्या इथले भूमिपुत्र आहेत, त्यांना पण काळजी आहे आणि त्या पद्धतीने ते करतील.
रुग्णालय चालू होण्याच्या अगोदर या ठिकाणी मोठी भरती होणार आहे, पदांची भरती होणार आहे. आपल्या लोहा आणि कंधार तालुक्यामध्ये नर्सिंग केलेले अनेक स्थानिक विद्यार्थी आहेत, त्यांना तुम्ही प्राधान्य देणार आहात का?
मी भरतीमध्ये मी कोणीच नाही आहे. भरतीची प्रक्रिया ही माननीय जिल्हाधिकारी महोदय त्याचे अध्यक्ष आहेत, सिव्हिल सर्जन त्याचे सचिव आहेत आणि मला वाटते आणखी एखादे सिव्हिल DHO त्याचे.
नाही, भरती प्रक्रियेमध्ये तुम्ही तशा सूचना करणार आहात, कारण इथल्या तरुणांनाही रोजगार मिळाला पाहिजे.
तर मी सूचना ऐका ना, मी सूचना एवढ्याच करणार की शेवटी निकष बघायचे असतील, त्याची सेवाही बघावं लागेल. तर मी माझी अपेक्षा हीच राहणार की माझ्या मतदारसंघातले लागले पाहिजे. पण आता एवढं कॉम्पिटिशन आहे, एकापेक्षा एक एक्सपर्ट आहेत, एकापेक्षा एक हुशार आहे, तर आपल्या मतदारसंघातली जी मुलं हुशार आहेत ती घेतली पाहिजे या मताचा मी निश्चित आहे. ती सूचना राहीलच ना. त्याला जरी आपल्याला अधिकृत म्हणता येत नसेल तर अनधिकृत तशी सूचना असते, त्याला काही विषय नाही.
साहेब, दुसरा एक विषय असा आहे, आपण ग्रामीण भागामध्ये जर बघितलं तर पीसी जे आहेत त्यांची खूप दयनीय अवस्था आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र,
प्राथमिक आरोग्य केंद्र. ए थोडं थांब रे बा, कशाची अवस्था?
प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे त्याची खूप दयनीय अवस्था आहे.
प्राथमिक आरोग्य
इमारती आहेत पण केवळ नावालाच आहेत. या ठिकाणी डॉक्टर जातात न जातात म्हणजे ते काही संबंधच नसल्यासारखं झालं आहे. तिथल्या लोकांनाही खूप मोठी कसरत करावी लागत आहे आरोग्याच्या संदर्भात. याच्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काय पुढची भूमिका राहणार आहे?
नाही, माझी भूमिका चांगलीच राहणार आहे. काय राहणार आहे, <clears throat> मी याच्या संदर्भामध्ये जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांची बैठक घेतली, दोन्ही तालुक्याची तालुका अधिकाऱ्यांना बोलवलं होतं. तुम्ही सांगता त्याच्या पलीकडची माहिती तुम्हाला देतो. कलंबरचं प्राथमिक आरोग्य केंद्र बांधण्याच्या अगोदर पडायला लागले, हे दुर्दैवी बाब आहे.
ही अवस्था आहे. मी लगेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमला बोललो, संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला बोललो आणि त्यांची माझी व्हिजिट ठेवणार आहोत. मी त्यांना सांगितलं की बिल्डिंग कुठल्याही परिस्थितीत हँडओव्हर होणार नाही आणि असं कोणी काम केलं असेल, मग कोणी असेल, त्याला माफ होणार नाही. मी या टर्मला आमदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे, मी बैठक घेतली. अतिशय क्वालिटीची कामं या मतदारसंघात झाली पाहिजे ही प्रामाणिक भूमिका आहे. कामं कमी झाली चालतील, पण झालेली कामं क्वालिटीची झाली, झालेली कामं एकदम दर्जेदार झाली पाहिजे. त्याच्यासाठी माझा निश्चितपणाने प्रयत्न आहे. आरोग्य सेवेच्या बाबतीत त्यांचाही आढावा घेणार आहे. मग आपल्या मतदारसंघात प्राथमिक आरोग्य केंद्र किती, उपकेंद्र किती, स्टाफ किती कमी, मग माननीय मंत्री महोदय आम्हाला काय स्टाफ देऊ शकतील? कारण ही अडचण एकट्या नांदेड जिल्ह्याची नाही, पूर्ण प्रश्न हा महाराष्ट्रात आहे. पण मधल्या काळामध्ये जेव्हा सावंत साहेब मंत्री होते तेव्हा काही भरतीचा प्रश्न मध्ये निघाला होता, पण ती थांबली. आता नवीन मंत्री हातात घेतील आणि भरतीचा प्रश्न सोडू.
आमदार झाल्याच्या नंतर तुम्ही बैठक घेऊन संपूर्ण अधिकाऱ्यांना निर्देश दिले होते की मुख्यालय राहा, परंतु अनेक अधिकारी या ठिकाणी मुख्यालय राहत नसतात, त्याच्यामुळे अनेक सामान्य माणसाला खूप अडचणी येत आहेत.
आजही तुम्हाला सांगतो, मी सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती वजा सूचना दिलेली आहे, सोमवारी प्रत्येक अधिकारी हेडक्वार्टरला असलाच पाहिजे.
तलाठी सुद्धा ग्रामीण भागात जात नाही.
काही डिपार्टमेंट असे आहेत की त्यांना साईटवर जावं लागते, पण त्याही लोकांना मी सांगितलं की सोमवारी कोणीही सांगितलं तरी हालायचं नाही. मला असं वाटते बदल होईल, एकाच दिवशी सगळ्या काही गोष्टी घडणार नाही, पण येणाऱ्या काळात कालपासनं, उद्यापासनं, आजपासनं सोमवारी तुम्हाला प्रत्येक ऑफिसर खुर्चीवर बसलेला दिसेल.
साहेब, दुसरा एक विषय आहे, हा विषय इथला नसला तरी मी लोहा कंधार तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाळूचं रॉकेट चालू आहे आणि बिन नंबरचे जे हायवे आहेत ते सुसाट चालू आहेत. या अगोदरही 2-3 अपघात झाले आहेत, भविष्यात ते अपघात होण्याची शक्यता आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही अधिकाऱ्यांना थोडंसं सांगून हे थांबवण्यासाठी प्रयत्न करणार आहात का?
नक्की नक्की करू.
सर, रेतीचे हायवा चालू झाले तर मान्य आहे आम्हाला, परंतु त्याच्यावर कमीत कमी त्या गाडीवर त्याचा नंबर तरी असला.
नंबरच नाहीत त्या गाडीवर, कोण अपघात केला हे सुद्धा कळत.
एसपी मेगाचं कोणाचं ते हायवा आहे हेच
तुम्हाला माहित आहे कसं सोपे प्रश्न आहे, कारण अडचणी सगळं आता पकडले की तुमचा फोन येते परत. हे काही नाही काम.
आणि सर, एक विषय महत्वाचा असा आहे की ग्रामीण रुग्णालयामध्ये सरकारी डॉक्टरपेक्षा खाजगी डॉक्टरांच्या ड्युटी आहेत, तर त्यांनी असं मन लावून ते काम करत नाही, तर आलेल्या पेशंटला आपल्या खाजगी दवाखान्यात उद्या सकाळी या असं त्यांना सूचना देऊन ते तिकडे बोलीत असतात. त्यांच्या त्यासाठी आपण काय
नाही, आता गायकवाड मी इथून उठल्यावर ग्रामीण रुग्णालयातच जाणार आहे. त्याच्यासाठीच आपण बैठक लावली की अडचणी समजावून घेण्याच्या संदर्भानं. सिव्हिल सर्जन साहेबांना तेवढ्यासाठीच बोलवले, SDO मॅडमला तेवढ्यासाठीच बोलवले आणि अशा तक्रारी भविष्यात राहू नये याच्यासाठी प्रयत्न करणार होतो. तुम्ही म्हणता ती गोष्ट खरी आहे की साधारण काही आजार झाला तरी नांदेडला रेफर करायची जी सवय लागली तर ती बंद झाली पाहिजे. मी अनेक डॉक्टरांना हे बोललो की तुमच्याच क्वालिफिकेशनचे डॉक्टर तिथे आहेत, मग ते डॉक्टर इलाज करू शकतात आणि तुम्ही का करू शकत नाही? तर ही मी बैठक घेतल्यावर याच्या संदर्भात बोलेल, पण सुधारणा करण्याच्या दृष्टीनं आपलं काम सुरू होईल.